आहे.
हा.
पण माझ्या आपल्या दोन मित्र काही होणार नाही.
होणार नाही.
आपला तिसरा मित्र कोण?
किरण.
किरण.
रवी की आवाज.
रवी मोरे.
हा रवी.
अरे रवी मोरे, राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
काय चालू भाऊ?
एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित, एकदम टाकाटक.
हा, टाक.
काय चालू आहे मग?
आनंद आहे.
बरोबर आहे.
हा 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 लावायचं आहे.
हा, मी काय म्हणतो, आपल्या गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे, पण आपल्या तीन मित्र काही होणार नाही.
नाही,
आपला चौथा मित्र कोण?
तीन तिकडा.
कांबी गाडा.
चौथा चौथा मित्र लेंडालाल कुमार.
हा, लेटालाल. अरे नंदलाल रे, अरे नंदलाल कुमार सोनेवाडीकर.
हा.
राम राम मित्रा, राम राम.
रामरिंग रामरिंग राम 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 राम.
ओय राम रिंग, राम राम. काय चालू भाऊ?
व्यवस्थित आहे भाऊ.
व्यवस्थित आहे, एकदम टाकाटाक आहे, चांगलं आहे, घरदार चांगला आहे एकदम.
हा, टाकाटक. हा, चांगलंय चांगलंय. एक एकच होईना ना रे.
हा, पर आपण जमलो चार, चार ते ते पाच ते ते.
चार. शनीश्वर परमेश्वर.
आपला पाचवा मित्र कोण?
कोण?
किरण कुमार.
हा हो.
यांनाही बोलून घे. अरे किरण कुमार कंकराडकर, राम राम मित्रा, राम राम.
राम राम मित्रा, आनंदात आहे भाऊ.
काय चालू भाऊ? आनंदात आहे.
हा,
बरं, आपण जमलो चार पाच.
चार.
आपला सहावा मित्र कोण?
कोण?
आपला मित्र कोण?
क्रांतिकुमार.
हा,
सगळ्यात हुशार कोण?
क्रांतिकुमार.
सर्वात हुशार कोण?
क्रांतिकुमार, क्रांतिकुमार कोण?
ते यायचा नवरा कोण?
अरे माझ्या आईचा नवरा क्रांतिकुमार.
हा आवाज देणे मग.
मी देतो आवाज. हा, वचवच करू नका आता भाऊ आपले.
हा नाही नाही नाही, तो तो वच वच करीन तो त्यान मायल बायको करी.
बरोबर,
हा एवढंच नाही.
तेवढंच नाही तो त्याला बापले बी करील.
हा त्यान बापले का बा?
त्याला का थोडं सांड आले बाबा, जाऊ दे.
हा बरोबर ते
आओ क्रांतिकुमार, राम राम.
काय रे, काय होणार रे?
हा येवाना कारण भाऊ, गावनी जत्रा नजीक होणी, आपले छोटा मोठा कार्यक्रम लावणार आहे.
सर्व सर्व हा, बापरे, कार्यक्रम लावला आहे.
हा
ए गाव तमाशा आणून पण सर्वांना पहिले वच वच कच कच करा नाही, तमाशा ठेवानी सर्वांचे आवश्यक.
हा हा करा नाही, बरोबर.
कारण की कसं आहे, चालत येईल परंपरा आहे, रूढी आहे, कोणतरी चालायला पाहिजे.
हा हा मग
परंतु आजकाल तमाशामध्ये जास्त भानगडी व्हायला पाहिजे.
भानगडी
विषय होता ह्या वर्षाला गावनी यात्रा भरान नाही, पण देवना मारा काही सांगता येत नाही, त्यामुळे आपण ती यात्रा भरानी म्हणजे भरानी.
भरण नाही, बरोबर. भरवणी.
तमाशा ठेवायला नाही का?
हा हा कडे गाडीवर पडा मग
मग चला मन बरोबर बसा. हा बस ना, तू झाला पुढे बस.
पुढे.
हा.
अरे थंडी नाक नाही जाईल मी नाही थंडी.